माझ्या मना लागो चाळा, माझ्या मनाला चाळा लागावा, मनालाच लागावा. का? पाच ज्ञान इंद्रिय, पाच कर्म इंद्रिय, 10 इंद्रियांचा जो मुख्य आहे त्याचं नाव आहे मन. मनाजी पाटील देहगावचा. मनाला महाराजांनी महत्व दिलं. का महत्व दिलं? मनोराजा एक देहपुरी, सकळ इंद्रिया मन हे प्रधान, ते करी ध्यान विठोबाचे. मनाचं महत्व आहे म्हणून महाराज सांगतात मनाला चाळा लागला पाहिजे. आणि एकदा का मनाला चाळा लागला काय घडेल? बाकीच्या इंद्रियांना सांगण्याची गरज नाही स्पेशल. एकदा मनाला लागला, पायाला सांगण्याची गरज नाही मंदिरात जा, हातांना सांगण्याची गरज नाही टाळी वाजव, डोळ्यांना सांगण्याची गरज नाही भगवंताचं मुखकमल बघ, तोंडाला सांगायची गरज नाही भगवंताचं नामस्मरण घे. एकदा फक्त मनाला चाळा लागला की बाकीची सर्व इंद्रिये परमार्थाला लागतात. डोळे तुम्ही घ्यावे सुख पहा विठोबाचे. म्हणून महाराज सांगतात माझ्या मना लागो चाळा, माझ्या मनाला चाळा लागावा. तुकोबारायांनी मागणं घालावं, देवा चाळा लागायचा असेल तर भगवान परमात्म्याचा लागावा, पण कशाचा चाळा लागावा, कुठल्या विषयाचा लागावा? अभंगातील प्रथम चरणामध्ये महाराज पहावया विठ्ठल डोळा, तुझं रूप डोळ्यांनी बघावं. का बघावं? माझा भगवान परमात्मा इतका सुंदर आहे. किती सुंदर आहे. मुखमंडित रेणुम चरित धेनुम मधुरम मुख सुंदरम, इतका देखना भगवान परमात्मा किती सुंदर आहे. राजस सुकुमार मदनाचा. महिला मंडळ 2 मिनिटासाठी मस्तपैकी भजन करायचंय. झोप आली का कोणाला? झोप नाही? टाइम झालाय तसं झोपीचा, पण जर झोप येत असेल तर एक सांगू का तुम्हाला आता? जर झोप येत असेल तर असं म्हणतात रामायणामध्ये कुंभकर्ण म्हणून एक व्यक्ती होता. नाव माहितीये? कुंभकर्ण. हा कुंभकर्णाची कीर्ती एवढी महान की ते 6-6 महिने झोपायचं म्हणे, एवढी महान त्याची कीर्ती. आणि त्याला उठवायचं असलं ना, मोठी मोठी वाजंत्री वाजवावी तेव्हा ती उठत होत. एवढी झोप, सगळ्या जगाची झोप त्याच्याजवळ, निद्रा त्याच्याजवळ, वास्तव्याला झोप होती. आता प्रसंग असा आला, कुंभकर्णाला मारलं, कुंभकर्ण मेला, कुंभकर्ण मेला आणि त्याच्याजवळ जी झोप होती ती झोप तिला वाली कुणी राहिला नाही, झोपेला मालक कुणी राहिला नाही. आता हे 6-6 महिने झोप, हिनं जायचं कुठं? कुंभकर्ण तर मेला. ती झोप आली राम प्रभूंकडे आणि प्रभूंना झोपेनं विचारलं, निद्रेनं विचारलं, प्रभू, देवाने विचारलं, का ग, का आलीस? काही नाही म्हणे देवा, माझ्या मालकाला तुम्ही मारलं, मग आता म्हणे कुंभकर्ण मेला, आता मी जायचं कुठं? मला वास्तव्यासाठी जागा पाहिजे आणि तुम्ही मला जागा द्या. कुंभकर्णाला तुम्ही मारलं, आता मी जायचं कुठं ते तुम्ही सांगा. काय करावं प्रभूंनी? राम प्रभूंनी सांगितलं, तुला जागा हवी आहे? म्हणे हो. रिझर्वेशन? म्हणे हो. जिथून मला कुणी हाकलणार नाही अशी जागा हवी आहे. ठीक आहे म्हणे, देतो. आणि झोपीला रामप्रभूंनी सांगितलं, एक काम कर म्हणे, ज्या ठिकाणी कीर्तन भजन कथा चालू असेल, काय सांगावं देवानं महाराज, ऐका, ज्या ठिकाणी कीर्तन भजन कथा भागवत चालू असेल अशा मंडपामध्ये तू जात जा, तुला आमंत्रणाची गरज नाही, तिथं जा. आता तुम्हाला जर झोप आली असेल, ऐका, अजिबात नो टेन्शन मध्ये ऐका बरं का, झोप लागणार आहे, झोप येत असेल किंवा लागत असेल, टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. आपण आपली चूक नाही. तुम्हाला जर झोप येत असेल तर आपली चूक, हे कुणी सांगितलंय? रामाने सांगितलं. प्रभू रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, हे बघ बाई म्हणे, तुला जागा हवी आहे, एक जागा चांगली देतो, ज्या ठिकाणी कथा कीर्तन पुराण भागवत कथा चालू आहे त्या ठिकाणी आरामशीर जात जा, तिथून तुला कुणी हकलणार नाही. झोपेनं सांगितलं ठीक आहे म्हणे, मी जाते. तिने विचारलं, प्रभू तुमची कथा चालू असताना मी तिथे जायचं हे का सांगताय आणि कसं जायचं देवा, हे पटतंय का तुम्हाला? तेव्हा प्रभूंनी सांगितलं, अगं येडे, पुढचं तर ऐक. म्हणे काय? ज्या ठिकाणी कथा कीर्तन चालू असेल तिथं जायचं, पण कुठं जायचं? जेथे हरिकथा होती, नीट ऐका, जेथे हरिकथा होती तेथे पापी झोपी. कसं आहे हे? महाराज, प्रभूंनी सांगितलं जे पापी बसलेले त्यांच्यामध्ये घुसत जा, ते झोपले तरी मला काही हरकत, ऐकलं काय नाही ऐकलं काय. त्याच्यासाठी आपल्या गावामध्ये असणारा 7 दिवसांचा सप्ताह, 7 दिवसामध्ये 2 तासाची कीर्तनरूपी सेवा, हरिभक्त आणि हरिभजनाचं कानावरती ऐकायला येणार गुणगान नरदेहाचा उद्धार करण्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. दुर्लभो मनुष्यो देहो देहिनां क्षणभंगुरः. अमौलिक असा नरदेह मला प्राप्त झाला. आणि तुकोबाराया मागतात, तुझं रूप बघण्याचा चाळा मला लागावा. का लागावा? माझा देव सुंदर आहे हो, म्हणून त्याचं तोंड बघायला सांगितलं. का? सदय धवलहासम विठ्ठलम चिंतयामी. ज्याच्या मुखावरती सतत हास्य आहे तो देव आहे, म्हणून देवाचं तोंड बघा. आमची तोंड बघायला का सांगितले नाही? त्याचंही कारण आहे. तुकोबाराय म्हणतात देवाचं मुख बघा, पाहावया विठ्ठल डोळा. आमची तोंड बघायला का सांगितली नाही? त्याचंही कारण आहे. काही काही लोकांच्या तोंडावर 24 तास 12 वाजलेले, नाकावरची माशी हलत, सतत सडेल तोंड, सतत सडेल.
गोवरी दिसे
हे फोडिली गोवरी तैसा दिसे तोंडावरी. आणि त्यात आमच्यासारखा महाराज उभा राहावा, आम्ही लांबून प्रवास करून येणार, उभा राहणार, तुमच्या तोंडाकडे बघणार आणि आम्ही कीर्तन सांगणार. आम्ही तुमच्या तोंडाकडे बघावं, आम्ही मोठ्या जशात म्हणावं. या अभंगामध्ये काय सांगतात? नेमकं ते माया पुढे बसलेलं असावं. कोण? तुम्ही नाही हा, तुम्ही हसताय चांगलं, तुम्ही नाही, माया पुढे नेमकं बसलेलं असावं. कोण? सडलेल्या तोंडाचं. ते नेमकं बसावं, मी त्याच्याकडे बघावं आणि त्यानं माझ्याकडे बघावं आणि मी त्याला जोशात म्हणावं. या अभंगात काय सांगतात आणि त्यानं आमच्याकडे बघावं कसं? आता हे तोंड बघितल्यावर आम्ही काय सांगायचं त्याला? महाराज सांगतात हे असली तोंड बघण्यापेक्षा पाहावया देवाचं तोंड बघा ना. काय आहे माझ्या भगवान परमात्म्याच्या मुखाचं वर्णन ऐका. पुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. नलाची बायको दमयंती इतकी सुंदर होती, तिच्या सौंदर्याची जगामध्ये ख्याती. असं म्हणतात दमयंतीला निर्माण करत असताना ब्रह्मदेवाने चंद्राचा थोडासा अंश घेतला आणि तिला निर्माण केलं, म्हणून दमयंती इतकी सौंदर्यवती आहे. विचार करा, चंद्राचा अंश घेऊन निर्माण झालेली स्त्री जर एवढी सुंदर असू शकते तर माझ्या पांडुरंगाच्या मुखकमलावर चंद्राचा अंश नाही, एक चंद्र नाही, कोटी चंद्र आहे.
तुझे ढळे कोटी चंद्र प्रकाश. कमल नयन हास वदन हास.